मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. कित्तुरकर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी केली पथनाट्याद्वारे जनजागृती. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी, कडलगे, नेसरी, महागाव, बटकणंगले आदी गावात झालं सादरीकरण. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृतीसाठी पंचायत समिती शिक्षण विभाग आणि रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे जनजागृती केली. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा घोषणा देत मतदारांना मतदानाबाबत जनजागृती करण्यात आली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील चंदगड मतदारसंघात सध्या जनजागृतीची मोहीम जोरात सुरू आहे. गडहिंग्लजमधील रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर करून जनजागृती केली. पथनाट्याच्या माध्यमातून विविध प्रसंगांचे सादरीकरण करत नागरिकांना विचार करायला भाग पाडलं. छोट्या छोट्या प्रसंगातून कित्तुरकर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी मतदानाचं महत्त्व नागरिकांना पटवून दिलं. मतदान करत असताना कोणत्याही आमिषांना, भूलथापांना बळी पडू नका, आपले मत विकून आपली किंमत कमी करू नका असा संदेश वेगवेगळ्या प्रसंगातून दिला. या पथनाट्याचे दिग्दर्शन प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी केलं आहे. तर यासाठी प्राचार्य विजयकुमार चौगुले, उपप्राचार्य अनिता चौगुले यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदार राजा जागा हो, मतदानाचा धागा हो, मतदान आपला अधिकार आणि जबाबदारी, वृद्ध असो वा जवान सर्वजण करा मतदान, आपले अमूल्य मत करेल लोकशाही मजबूत आदी घोषणा देण्यात आल्या. या घोषणांमुळे विद्यार्थ्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. प्राची चव्हाण, लक्ष्मी कुंभार, दीप्ती सुतार, प्रज्ञा रेडेकर, कावेरी धनगर, श्रुती बंदी, स्वप्नाली परीट, सृष्टी परीट, अक्षता माने या विद्यार्थिनींनी पथनाट्य सादरीकरणामध्ये सहभाग घेतला होता. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी, कडलगे, नेसरी, महागाव, बटकणंगले या ठिकाणी या पथनाट्यांचं सादरीकरण करण्यात आलं. 15 दिवस या पथनाट्याचं सादरीकरण चंदगड विधानसभा मतदारसंघात विविध गावांमध्ये करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी दिली. यावेळी नोडल अधिकारी तथा गट शिक्षण अधिकारी नवलकुमार हलबागोळ, विस्तार अधिकारी BK Kasar, सहाय्यक अधिकारी DA Parit, MS Kolunkar, RN Patil यांच्यासह हलकर्णी भाग हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते.